शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सोनमे आपले सर स्वागत करतो. अं, आपला खरबुजाचा प्लॉट आहे, खरबुजासाठी स्प्रे घेतोय आज. आपला स्प्रे पण चालू आहे. अं, यापूर्वी जे आपण व्हिडिओ पोस्ट केले, आपण त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांचे धन्यवाद. अं, आणि अजून एक खुशखबरी शेतकरी मित्रांसाठी, अं, माझ्याशी जर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी या व्हिडिओच्या कुठल्याही म्हणजे सेकंदामध्ये मी आपला नंबर पोस्ट करून देईन. जर कोणाला काय माहि- माहिती लागत असेल, काय समस्या असेल तर नक्कीच त्या नंबरवर संपर्क करा. आपल्याला प्रत्येक प्रश्नासाठी मी तयार राहील. तर नंबर कुठं टाकणार हे मी सांगणार नाही, ते तुम्हाला शोधून स्वतः कॉल करावा लागेल. चालेल, चला तर मग आपण पाहूया आपण आज स्प्रेसाठी कशासाठी करतोय. अं, सध्या फ- पिकाचं आपल्या साधारणपणे पाचशे सहाशे आसपास साईज झाली फळाची. तर अं, आपण ड्रीपमधून त्याला पहिलं वेळ नियोजन केलेलंच आहे. आपण calcium बोरॉनचा व्हिडिओ तर टाकलाच होता पहिला, ते आपण ड्रीपमधून सोडलं होतं. पण आपण आता वरून स्प्रे करतोय calcium boron, कारण कसं असतं खालून बी calcium boron दिलंय, पण वरून स्प्रेमधून केलेलं लवकर लवकर लागू होतं, झटकीपट लागू होतं. आणि त्यातल्या त्यात आपण जे वापरतोय calcium जे ऑक्ट ऑक्सिडाईज फॉर्ममधलं आहे, म्हणजे जे पिकात जाऊन आपण साधं calcium वापरतो ते पिकात गेल्यानंतर ऑक्सिडाईज फॉर्ममध्ये होऊन नंतर पिकाला लागू होतं, बरोबर आहे. पण आपण फवारणी करतानाच calcium असं वापरले डायरेक्ट रेडी टू it, म्हणजे डायरेक्ट टाकलं की त्याला पिकाला खाय भेटलं पाहिजे. ते पूर्व कंपनी येतं कॅलिन म्हणून आपल्याला, तर ते वापरतोय आपण. आणि सोबत आपलं वीरबॉर आपण पहिले जे वापरतो होतो ड्रीपसाठी तेच आपण फवारणीसाठी. मग साधारणपणे एक लिटर पाण्यासाठी दोन मिली आपल्याला कॅलिन जे लिक्विड फॉर्ममधले येतं ते, आणि एक लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम boron आपल्याला, असं दोन्ही ते एकत्र मिश्रण फवारणी करतोय. आणि सोबत स्टिकर आपल्याला, असं दोन्ही स्प्रे चालू आहे. तर स्प्रेचा असा फायदा होईल, आपल्या पिकामध्ये जे कुठं फळ तडकत असतील, चिरडत असतील किंवा फळाची क्वालिटी खराब असेल तर ती क्वालिटी चांगली होऊन जाईल आपल्याला. सोबतच आपल्या पिकाची साल जी आहे ती मजबूत होईल आणि साईज घेण्यात मदत करेल. तर कधी कधी काय असं होतं की आपलं फळ तडकत, आपण म्हणतो फळ तडकत आहे का तडकत आहे, कशाने तडकत आहे, तर साईज घेण्यात काय होतं, फळाची वरची जी क्वालिटी, सालीची क्वालिटी जर खराब असेल तर त्यामुळे काय होतं, फळ तडकत समस्या जास्त येते आपल्याला. मग जर वातावरणात बदल झाला, म्हणजे अचानक टेम्परेचर कमी झालं, जास्त झालं, तर आपल्या <clears throat> पिकामध्ये जी साल आहे ती फळ तडकते आणि फळ आपलं खराब होतं, क्वालिटी खराब होती, त्याला काय दर चांगला भेटत नाही. मग त्यासाठी काय करा, वरून स्प्रे करा, जेणेकरून आपल्या पिकाचं जे फळाचे साल आहे त्याच्यावर स्प्रे पडेल आणि पानावर तर पडणारच आहे, पानातून डायरेक्ट आपल्या पिकाला लागू होणार आहे आणि त्यामुळे पिकाची साल मऊ होऊन आपल्या पिकाला साईज होण्यास मदत होईल, फळ तडकणार जास्त आणि सोबतच आपल्या पिकाचा वाढ विकास चांगला होईल आपल्याला, कारण calcium boron दोन्ही वापरतोय आपण त्याला, बरोबर आहे. चला तर पाहूया आपला स्प्रे चालू आहे मग.